हॅलो.
तशीच केली ना?
बोल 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 बोल.
आयनिंग करायची नाही.
बरं, आयनिंग करायची नाही. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज हेअर वॉश केलेला आहे. आज म्हणजे आठवड्यातून एकदा. तर आयनिंग करायची आहे मला आज. सो मी तुम्हाला पण सांगणार आहे काही टिप्स, आपण घरच्या घरी आयनिंग कशा करू शकतो, तर आयनिंग कशी करू शकतो ते. कोणाची मदत आपल्याला घेण्याची गरज नाही आहे. आपण स्वतः पण आपल्या केसांना व्यवस्थित स्ट्रेट करू शकतो. सो तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण सध्या आपण केस सुकतील तोपर्यंत वेट करावं लागेल, तोपर्यंत आपण जेवून घेऊया. आता बाळाला झोपवलं आहे. इथे चालू आहे लसूण सोलणं. ही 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 बोलते सारखी आयनिंग करायची नाही, टकली होशील. <laughs> बाय, जेवूया मग भेटूया. सो झालेलं आहे आपलं जेवण बनवून, आता जेवूया. मम्मी आणि मी जेवतो. जेवणामध्ये दाखवते मी काय आहे. डाळ, चपाती, सुकटाची चटणी, बटाट्याची भाजी घेतली आहे आणि हे बघू. हॅलो, तर इथे रेडी. इथे आपल्याला आयनिंग स्टार्ट करायची आपली. तुम्ही बघू शकता हेअर ड्राय झालेत माझे. आयनिंग कशी करायची, केस स्ट्रेट टेम्पररी कसे करायचे हे मी सांगणार तुम्हाला. हे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हेअर आयनिंग करायची आहे तुम्हाला तर ते कसे करायचे, तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी हेअर वॉश करायचा. जरासुद्धा तेल नसलं पाहिजे केसांमध्ये आणि टँगल फ्री, गुंता केसांमधला काढायचा सगळं, कारण की आपल्याला एक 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 सेक्शन घेऊन म्हणजे बट घेऊन आपल्याला आयनिंग करावी लागते. सो गुंता नसायला पाहिजे केसांमध्ये. सगळं आधी गुंता काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर स्ट्रेटनिंग करायची. आपल्याला दोनच वस्तू लागणार आहेत. एक तर तुमच्याकडे आयनिंग हवी, कुठल्याही कंपनीची असेल तरी चालेल, आणि दुसरं म्हणजे एक असा एक कोंब. असा एक कोंब नसला तरी चालेल, पण मोठ्या दातांचा कंगवा असला तर ते थोडंसं फाईन सेक्शन येतात असं. नाहीतर तुम्ही नॉर्मली जे असतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. सो आता आपण स्टार्ट करूया. इथे तुम्ही बघू शकता हेअर माझे, ते मम्मीला खूप आवडतात माझे हे असे केस भरपूर. ती ओरडेल मला आता जेव्हा मी दाखवेल तिला आयनिंग झाल्यावर. ती ओरडेल, तिची रिॲक्शन बघा तुम्ही. तिला दाखवल्यावर ती अजिबात म्हणजे असं हां छान आहे वगैरे अजिबात असं ती बोलणार नाही, मी आत्ताच सांगते.
तर आपल्याला, हां, विसरली मी सांगायला, आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे आयनिंग करताना, ती म्हणजे क्लिप, क्लचर. एक क्लचर आपल्याला लागणार आहे, म्हणजे टाय करायला केस. ओके, सो आता फायनली सुरू करूया. खूप उशीर होतो आहे, व्हिडिओ लांब नाही करायचा मला. सगळ्यात आधी आपल्याला केसांची पार्टिंग करून घ्यायची आहे. साईड पार्टिंग नाही, मिडल मधूनच भाग पाडायचा आहे. सो इथे थोडंसं क्रॉस झालं आहे, पण ठीक आहे. आणि असंच मागे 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 मागे. आधी मी इथून सुरुवात करते, गुंता काढून घेते. सो इथे गुंता काढला आहे सगळा मी केसांमधला. एकीकडे रबर लावले ह्या साईडला आणि ही बाजू कसं स्टार्ट करायचं आहे आणि मी ठेवली इथे, बटन ऑन केलं आहे, लाईट सुरू आहे ह्याच्यामध्ये, ती गरम होईल तोपर्यंत आपण हे केस बांधून घेऊया. जे एक पण म्हणजे आपण पुढे केस आहेत तिकडून करायची की मागून करायची, तर नेहमी सुरुवात मागून करायची. जर तुम्हाला काही काही मुली फक्त पुढे म्हणजे आपले फ्लिक्स वगैरे असतात तिथेच फक्त आयनिंग करतात, तर तेव्हा मागचे केस करत नाही, that is okay. But आपल्याला जर पूर्ण केस हवे आहेत व्यवस्थित, कुठे आहे कार्यक्रम, फंक्शन, लग्न जे काय असेल ते, तेव्हा आपण प्रॉपर आयनिंग केली पाहिजे. कारण की पुढचे केस आपण करतो ते मागे होतात, मग मागचे ते लिफ्ट होतात केस आणि मागे आहे तसं टेक्स्चर दिसतं, तर ते मग एवढं व्यवस्थित वाटत नाही. तर प्रॉपर तुम्ही आयनिंग केली पाहिजे केसांची, पूर्ण केसांची. सो तुम्ही बघू शकता इकडे हे जे आहे मागून, तिथून आपण हा एवढा सेक्शन घ्यायचा आहे मागचा सेक्शन. मीडियम किंवा अगदीच मोठे असे नाही, व्यवस्थित घ्यायचे, अगदीच लहान पातळ वगैरे असं घ्यायचं नाही आहे. व्यवस्थित मोठी बट घ्यायची आहे चांगली, ही दिसते तुम्हाला एवढी. आणि हे मध्ये मध्ये केस असे येऊ नयेत आयनिंग करताना, सो ते इथे आपण टाय करूया. आता तुम्हाला नीट सांगते काय करायचं आहे मेन प्रोसेस. सो इथे मोठ्या दातांची जी साईड आहे ती वापरते मी. कोंब आपल्याला डाव्या हातात पकडायचा आहे. फ्रंट कॅमेरा चालू आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते अपोजिट दिसत असेल. सो इथून पकडायचं आहे. आधी हा जो फर्स्टवाला पार्ट असतो, सुरुवात स्टार्ट, तिथे आपल्याला पकडायचं आहे. अगदी स्कॅल्पच्या जवळ नाही आहे, थोडंसं एक 2-3 इंच सोडूनच.
फक्त स्टार्टला करायचं आहे आपल्याला आणि जास्त नाही, 2 ते 3 वेळाच करायचं आहे. जरी छान वाटत असलं तरी ते हीट आहे, गरम आहे, केसांसाठी चांगलं नाही आहे. सो म्हणूनच मम्मी मला बडबड करते भरपूर. सो इथे सुरुवातीचं झालेलं आहे आपलं 2 ते 3 वेळा. सो स्टार्टचं झालं आहे. आता आपण मिडल सेक्शनला येऊया. मिडल सेक्शनला पण 3 वेळा आयनिंग करायची आपल्याला. सो तुम्ही बघू शकता इथे सोडायचं नाही आहे, हे असंच पकडून ठेवायचं आहे. मग कोंब परत टाकायचा आहे, परत पकडायचं आहे, परत घ्यायचं आहे मिडलला, सोडायचं नाही आहे, असंच ठेवायचं आयनिंग पकडून, परत कोंब करायचा आहे आणि परत मिडलला घ्यायचं आहे. आता राहिलं हे एंड्सचं. आता एंड्सचं पण सेम करायचं आहे, कोंब करायचं आहे, कोंब करायचं आहे, बाहेर रडत आहे आणि मग एंड्स घ्यायचे आहेत. एंड्स कंप्लीट घ्यायचे आणि केस थोडे ट्रिम केले तर बरं पडतं, कंगवा फसत नाही एंड्समध्ये, फ्रीजी असतात आपले हेअर. सो मग आता सगळीकडून म्हणजे स्टार्ट टू मिडल एंडपर्यंत, स्टार्ट टू एंड आपल्याला करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला सेक्शन झाला आहे. खूप सिम्पल आहे, खूप सोपं आहे. आणि हे जरी आपण मागे टाकलं तरी हरकत नाही, असं वाटत नाही ना की आपण स्वतःच केलेलं आहे, असं वाटतं आपण दुसऱ्यांच्या मदतीने केलेलं आहे, पण नाही, आपण स्वतः करू शकतो. सेम दुसरी बट घेऊन दाखवते तुम्हाला मी, किंवा आपण इकडून न करता दोन्ही इक्वल साईडला इकडचं पण आपण करू शकतो, पण आता सध्या ते मी बांधले आहेत. सो आत्ता दुसरा सेक्शन घेऊन दाखवते तुम्हाला मी. हा मागे टाकायचा, जसं तुम्हाला जरा थोडं कम्फर्टेबल वाटेल तसं. सो आपल्याला परत थोडं विंचरून आता बघू शकता, आता व्यवस्थित कळेल तुम्हाला. पहिला सेक्शन झालेला आहे आपला, हा दुसरा मी थोडा मोठा घेतलेला आहे सेक्शन. विंचरून व्यवस्थित घ्यायचं नेहमी, ती बट पूर्ण मोकळी झाली पाहिजे आणि मोठ्या दातांचाच आपल्याला वापर करायचा आहे. सो इथे बघू शकता असं, आणि ग्रीप ठेवायची हातामध्ये, बट अशी सोडायची नाही अजिबात. सो परत सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. घ्यायची आहे, थोडंसं खाली यायचं आहे, 2-3 इंच सोडून, स्कॅल्पच्या जवळ नाही, आणि चटका बसू शकतो, भाजेल, नाही तर परत मग तुम्ही मलाच बोलाल. तर थोडंसं काळजी घ्यायची प्लीज.
कंगवा आहे तसंच आहे, मी सोडलेलं नाही आहे सेक्शन. आता आपण येऊया थोडंसं मिडलला. स्टार्ट आणि मिडल झालं व्यवस्थित. थोडीफार शाईन आली की मग आपण परत त्याच्यावर आयनिंग करायची नाही. सो you can see, खूप सुंदर झालेलं आहे बघा. मला खूप आवडतं आयनिंग करायला, पण मला नाही जमत सारखं सारखं करायला मम्मीमुळे. भरपूर ओरडते ती. सो आता आपण इकडचं सेक्शन घेऊया, ओके. आणि मागचे जे केस आहेत ना, त्याचं कसं करायचं त्याच्या ती पण सांगते मी तुम्हाला, ओके. हे बघा, हा मागचा सेक्शन घेतलेला आहे मी. तो थोडंसं वाटतं अवघड जरा. हे केस मागे पडतात, सो त्याचं व्यवस्थित करायचं आपल्याला. कधी कधी आपल्याला घाई असते, कोणी नसतं अवेलेबल, केस काय करू, तर पटकन थोडंसं हे करून मोकळे सोडले, एक क्लिप लावला तेव्हा एक अशी मस्त वेणी वगैरे तर होऊन जाते हेअरस्टाईल आपली घरच्या घरी. हो हो, बट सोडली ना तर मग आपल्याला परत मग ते विंचरा वगैरे, त्याच्यामुळे सेक्शन नेहमी पकडून ठेवायचा, आयदर ह्याने नाहीतर मग कंगव्याने. आपला गोंधळ होऊ नये म्हणून ही बट आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे हे बांधलेले वेगळे पण ती ह्याच्यामध्येच राहील. ओके, बरोबर. नाहीच ना, म्हणजे हे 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 एवढे केस एवढे आपल्याला नंतर करायचं. ओके, थोडासा वेळ जातो पण कधीतरी ठीक आहे ना. हे आणि हे बाकी आहेत. आधी आपल्याला कानाच्या इथून इथून सुरुवात करायची, म्हणजे आपल्याला हे तुम्ही बघू शकता असं करा आणि बरोबर असं एक बोट ठेवायचं आणि त्या बोटावरच आपल्याला भांग पाडून घ्यायचं. दिसतं तुम्हाला हे? हे असं. आता हे झालं आपलं एक सेक्शन. काही मुलींचे शॉर्ट हेअर असतात, सो ते हवेने वगैरे थोडं टेक्स्चर चेंज होऊ शकतं त्याचं. सो तर ते कसं करायचं आहे, त्याच्यासाठी एक ट्रिक आहे की केस आधी पकडायचं आहे आणि आपला जसं आपण पुढे पफ वगैरे काढतो की तिथून हे एवढंच आपल्याला घ्यायचं आहे, असं राऊंड करून आणि सेम त्याच्या बाजूच्या साईडला पण आपल्याला आणि हे असं करायचं. अगदीच तुम्हाला इथून इथून प्रॉब्लेम होत असेल तर सरळ समोर घ्यायचं आहे आणि सो बऱ्यापैकी झालेलं आहे आपलं. अगदीच खूप असं व्यवस्थित असं होत नाही, पण नॉर्मली आपण घरच्या घरी करू शकतो.
Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits and
so तुम्ही बघू शकता किती फाईन टेक्स्चर आलेलं आहे केसांना. सो ह्याच पद्धतीने आयनिंग आपण घरच्या घरी करू शकतो कोणाचीही मदत न घेता. ही आयनिंग माझ्याकडे, आता ते नाव पुसलं आहे वाटतं, नाही आहे, फिलिप्सची आयनिंग आहे. खूप वर्षांपूर्वीची आहे, जवळजवळ 4-5 वर्षांपासून मी हीच यूज करते. पण अगदीच मी नेहमीच नाही यूज करत, कधीतरी मी वापरते, कारण की केस आहेत आपले, कुठलेही प्रोडक्ट्स असू दे, कुठलेही मशीन असू दे, हीट असेल तर केसांना त्रास होऊ शकतो. खूपच सेन्सिटिव्ह असतात आपले केस आणि स्कॅल्पसुद्धा. पण कधी कधी कुठे बाहेर जायचं असेल, इंटरव्ह्यू, लग्न, कुठलं काही फंक्शन असेल तर थोडंसं कॉन्फिडन्स येतो आपल्यामध्ये पण. सो कसे वाटतात हेअर? तुम्हीसुद्धा करू शकता अशी आयनिंग घरी. खूप सिम्पल आहे, खूप सोपी आहे, किती कमी वेळात झाली तुम्ही पण बघितलं आणि कोणाला कळणार पण नाही.
आपण स्वतःचा हेअरकट कसा करायचा ह्याचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे थोड्या दिवसांमध्ये. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सो व्हिडिओ झालेला आहे आपला कंप्लीट. कसं वाटला नक्की सांगा. तुम्ही छान छान हेअरस्टाईल अशी करू शकता, नाहीतर मोकळेसुद्धा सोडू शकता केस. तुम्ही बघू शकता, एक क्लिप आपण असा लावला आणि थोडी अशी हेअरस्टाईल केली तरी चालतं. आज क्लिप लावते मी. कॉमन माझी हीच हेअरस्टाईल असते. शक्यतो मोकळे मी सोडत नाही केस. अजून मम्मीची रिॲक्शन घ्यायची, मला कसं वाटतं ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे आणि जेव्हा कुठली नवीन गोष्ट आपण सुरू करतो तेव्हा आपल्याला खरंच सपोर्टची गरज असते. तुमच्या लाईकने, सबस्क्राईब करण्याने मला खूप सारं मोटिवेशन मिळणार आहे, प्रोत्साहन मिळणार आहे. अजून कुठला नवीन व्हिडिओ बनवू ह्याच गोष्टींचा विचार माझ्या डोक्यात असणार आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता आपल्याला मम्मीची रिॲक्शन घ्यायची. मम्मी, कसं वाटतं? कसं वाटतं सांग? सांग ना.
चांगलं.
काढला व्हिडिओ? हो, काढला. मी काय म्हटलं होतं की ती अशी करणार. तिचं फर्स्ट रिॲक्शन ते असतं. आता नंतर व्हिडिओ चालू आहे म्हणून कदाचित ती बोलली नसणार आहे, पण ती बोलणार मला. सो बाळ झोपलं आहे ग. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.